नमस्कार मित्रांनो मित्रांनो उपमुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्ती संदर्भात एक मोठी घोषणा केली आहे आता महिलांना एकही कागदपत्र नसेल तरी लाभ घेता येणार आहे परंतु कसा त्यासाठी प्रत्यक्ष हा व्हिडिओ पहा आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही या सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते दादानी सांगितलं आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत काही काळजी करायचं कारण नाही माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही पंधरा वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षापूर्वीचं घर घराचं डॉक्युमेंट असेल ते चालेल कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहेत अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं से। स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही त्यामुळे आपणही थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे